आणि बॉस. त्याचबरोबर मित्रांनो, वेगात शेवट सर्जा नक्की कोणत्या गटात पाहताना पाहायला मिळेल? तर वेगाचा शेवट सर्जा आपल्याला गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक नऊमध्ये चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो वेगात शेवट सर्जेची. तर आपल्याला या गटात सर्जा पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर विठ्ठल नाना यांचा दिवाण्या कोणत्या गटात पाहताना पाहायला मिळेल? तर दिवाने आपल्याला मित्रांनो गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला दिवाण्या पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर घोटकरांचा रॉकेट म्हणून ज्या वेळेला ओळख आहे असा घोटकरांचा सर्जा आपल्याला गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक नऊमध्ये आपल्याला घोटकरांचा सर्जा पळताना पाहायला मिळेल. या गटात नाही पळाला तर त्याच्या पैरेकरच्या नावावर आपल्याला घोटचा सर्जा पळता पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर राहिला भुंगा. भुंगा नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, भुंगाची चिठ्ठी लेट निघालेली आहे, पण भुंगा आधीच कोणत्या तरी गटात पळताना पाहायला मिळेल. ती म्हणजे गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये भुंगाच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला तेजा, विठ्ठल नानाचा तेजा नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, विठ्ठल नानाचा तेजा आपल्या गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला विठ्ठल नानाचा तेजा शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर चिमण्या आणि साई ही जोडी नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? या जोडीला प्रथम क्रमांकाचा मान मिळालेला मागील मैदानामध्ये. तर मित्रांनो, चिमण्या आणि साई गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक चारमध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तरी साईला आणि चिमण्याला मनापासून शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर बिंजोडचा बादशाह मथुर, मथुर आणि चिक्या ही जोडी नक्की कोणत्या गटात पाहायला मिळेल? तर बिंजोडचा बादशाह मथुर आणि चिक्या ही जोडी आपल्याला गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला मथुर आणि चिक्या पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर राहिला हा प्रश्न आपला लाडका दशम हिंदकेसरी, रुस्तम हिंदकेसरी, अक्रम हिंदकेसरी बकासूर. तर अक्रम हिंदकेसरी बकासूर आणि शिरसोडीकरांची रायफल ही जोडी आज आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि आपल्याला बकासूर आणि रायफल गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमध्ये एक चिठ्ठी आहे, गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक चारवर आणि गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक तीनवर अशा तीन चिठ्ठ्या आहेत. पण बकासूर आपल्याला शंभर टक्के गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सात.